23 जुलै 2025 रोजी तू गायचोर आहे आरोप करत दलित तरुण रोहन पैठणकर यास बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. धर्म जाणून घेण्यासाठी अंडरवेअर काढले व माणुसकीला काळीमा लावणारा प्रकार घडला. खामगावमध्ये गाय चोरी असल्याच्या संशयावरून तीन आरोपींनी एकाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली. नंतर तक्रारीवरून शिवाजीनगर पोलिसांनी तिन्ही आरोपींवर गुन्हा क्रमांक 227/25 अन्वये ॲट्रॉसिटीसह भारतीय न्यायसंहितेच्या विविध दखलपात्र कलमानुसार गुन्ह्याची नोंद केली. परंतु कोणत्याही प्रकारे गांभीर्य व तत्परता न दाखविता आरोपी आजही मोकाट आहेत. अद्यापपर्यंत अटकेची कार्यवाही झाली नाही. या तिन्ही सराईत गुन्हेगारांना नेमके कोण पाठीशी घालत आहे हा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडला आहे. या तिन्ही गुन्हेगारांनी निर्लज्जपणाचा कळस गाठून त्याचा धर्म तपासण्यासाठी तरुणाचे कपडे उतरून तू कुठल्या धर्माचा आहे अशी सुद्धा विचारणा केली. हे अतिशय गंभीर आहे. खरं पाहिलं तर प्रकरणातील तीनही आरोपी युवक हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्याचे समजते. त्यातील गब्बू गुजरीवाल या आरोपीवरती MPDA नुसार कारवाईसुद्धा केली होती व अशाच प्रकरणाचे अनेक गुन्हे या युवकावरती खामगाव शहरात विविध पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. त्यामुळे अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना जिल्ह्यातून तडीपार करावे अशी मागणी देखील निवेदनाद्वारे करण्यात आली. यामध्ये असलेल्या मुख्य आरोपी रोहित पगारिया हा दोन धर्मात तेढ निर्माण करणारा व समाजात अशांतता राहावी याकरिता उग्र विधाने करीत असतो. आरोपींना कठोर शासन करून पीडित परिवाराला न्याय देण्यात यावा ही यावेळी मागणी संघटनाद्वारे करण्यात आली. यावेळी दिलेली प्रतिक्रिया.
भाऊ, आपण आज इथे कशासाठी आला, काय सांगाल?
झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे. एका गरीब कुटुंबातील मुलगा ज्याचा उदरनिर्वाह त्याच्या रोज म्हणजे कामावर चालतो, तो एका हॉटेलमध्ये काम करत असताना त्याच्या ड्युटी खतम होत असताना घरी येत असताना हे पगारी आहे आणि त्याची मित्रमंडळी हे त्याला रस्त्यामध्ये गाठून जाणून बुजून त्याला जात विचारून त्याला मारझोड केली. त्यांनी सांगितलं मी बौद्ध समाजाचा आहे, तरी पण त्याला जाणून त्याला बौद्ध समाजाचा आहे म्हणून जास्त मारहाण केली. त्याला त्या जागेवरून उचलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानमध्ये नेऊन तिथं गाया वासरं बसलेले असतात, त्या गाया वासरामध्ये त्याला सोडून त्याचा पॅन्ट सोडून त्याचा लिंग तपासण्यात आला. लिंग तपासून त्याला जास्त मारहाण करण्यात आली. तो वारंवार सांगत होता की मी बौद्ध समाजाचा, बौद्ध समाजाचा, बौद्ध समाजाचा सांगत असताना तरी सुद्धा त्या लोकांनी त्याला जास्त मारहाण केली. या यदाकदाचित या ठिकाणी जर मुस्लिम समाजाचा जर एखादा व्यक्ती असता तर त्याला त्या लोकांनी मारून टाकलं असतं.
आता आपली मागणी काय आहे?
या लोकांना कायद्याचा धाक राहिलेला नाही. 2 दिवस उलटून उलटून सुद्धा त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. आरोपी मोकाट फिरतायत आणि लोकांना दाखवत आहेत की हे बघा, आम्ही असे कृत्य केल्यानंतरही आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही.
आता मागणी काय आहे आपली?
आम्ही माननीय SDO साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये सांगितलं आहे की त्या आरोपीवर तत्काळ कारवाई करण्यात यावी आणि सोमवारला आम्ही सर्व सामाजिक संघटनेच्या मार्फत बंद पुकारलेला आहे.
यामध्ये पोलिसांची भूमिका कुठे संशयास्पद वाटते का तुम्हाला? आरोपी दुसऱ्या दिवशी सुटलेले आहेत.
आता आरोपी सरळ सरळ फिरतायत, मोकाट फिरतायत. आता आरोपी पोलिसांची भूमिका तर संशयास्पद आहेच निश्चितपणे.
निश्चितपणे.
और आपके साथ में और अदर समाज भी है कि जो आप ये?
हा, मुस्लिम समाज, अदर समाज, सगळे समाज आहेत आमचे.
ओके.